नमस्कार, मी Rahul Kulkarni. फार मोठी साधना केल्याशिवाय माणसाचा मूळ स्वभाव काही जात नाही आणि त्यातल्या त्यात पुन्हा तुम्ही बाहेर कितीही सार्वजनिक जीवनात असं म्हणालात की मी जे काही बोलतो त्याचे मला खूप फटके बसलेत आणि आता मला सुधारायचं आहे, तरीसुद्धा तुमची बोलण्यातली कृती ही कधीतरी बाहेर येतेच, कारण तो मूळ स्वभाव असतो. फक्त ते बोलण्यापुरतं मर्यादित असेल तर ठीक आहे, पण प्रत्यक्षात कृती जेव्हा होते आणि ती जी समाजमान्यता आहे, कायदा आहे, त्याच्या बिलकुल विरोधातली असते, तेव्हा त्याची चर्चा होते. आणि मी बोलतोय श्री अजित पवार यांच्याबद्दल. अलीकडच्या काळामध्ये अजित पवारांची बरीचशी वक्तव्य ही पुन्हा एकदा जुने अजित पवार आठवावेत अशी आहे. एका डॉक्टरांच्या रुग्णालयाच्या सोहळ्यामध्ये तिथे गेले होते ते, तिथे त्यांनी डॉक्टरांना त्यांच्या आईवडिलाचा ते का सन्मान करत नाहीत ह्याबद्दल विचारणा केली, पण ती योग्यच गोष्ट आहे. पण त्यासाठी आपल्या वडिलाला तुम्ही सत्कार करताना कसं चिरकुट घातलं वगैरे असं ते बोलले. किंवा शंकरसेन कराडेबद्दल पण त्यांनी, अभिनेता तो परभणीचा, त्याची पण जाहीर कान उघडणी केली वगैरे, आणि असे बरेच प्रसंग आहेत. पण आत्ताचा प्रसंग खासच आहे आणि तो खास प्रसंग हे सांगतो की महाराष्ट्रामध्ये आत्ताची जी महाराष्ट्राची स्थिती आहे ना, ती का आलेली आहे, किती राजकीय हस्तक्षेप आहे. तुम्हाला आठवत असेल तर अगदी सुसंस्कृत म्हणून ओळखले जाणारे दिवंगत विलासराव देशमुख हे सुद्धा प्रशासकीय यंत्रणेमध्ये हस्तक्षेप केला म्हणून अडचणीत आले होते. आमदार दिलीप सानंदा यांच्या संदर्भातल्या एका प्रकरणामध्ये त्यांनी पोलीस अधिकाऱ्याला फोन केला आणि त्या सक्षम पोलीस अधिकाऱ्यांनी त्याची नोंद थेट पोलीस डायरीमध्ये घेतली होती आणि ते प्रकरण फार गाजलं होतं. आज अजित पवारांनी ज्या पद्धतीनं एका प्रशिक्षणार्थी I P S ऑफिसरला खडसावलं आणि ते चुकीच्या गोष्टीसाठी खडसावलं, त्याची महाराष्ट्रात चर्चा आहे. आणि म्हणून काही लोक म्हणतायत, आता तिथले शेतकरी संघटनेचे लोक म्हणतायत की अजित पवारांनी माफी मागावी, ज्याची अजिबात शक्यता नाही. अजित पवारांनी राजीनामा द्यावा, ज्याची अजिबात शक्यता नाही. किंवा अंजली दमानिया जे म्हणतात की अजित पवारांनी कशा पद्धतीनं हे वर्तन केलं त्याच्याबद्दल आक्षेपार्ह आहे वगैरे, त्याच्याबद्दल पण ना कोणी खंत व्यक्त करेल ना खेद. पण आपलं काम आहे की हे कसं चुकीचं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या अधोगतीत कशी दिवसेंदिवस भर पडत चाललेली आहे ते सांग. पुन्हा मी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला कोणते स्पेसिफिक अधिकार आहेत का तेही बघितले. असे कोणतेही स्पेसिफिक अधिकार नाही आहे जे कॅबिनेट मंत्र्यापेक्षा वेगळे आहेत. आणि मुळामध्ये ही कृती काय आहे ते लक्षात आलं की मग तुमच्या लक्षात येतं की अधिकाऱ्यांचं मनोबल, आणि फार थोडके अधिकारी असतात की जे अत्यंत इमाने इतबारे वगैरे करतात काम, किंवा थोडकी प्रशासकीय यंत्रणेतली मंडळी असते की ज्यांचा पाठीचा कणा ताट असतो. आणि मग अशा लोकांचं एकदा मनोबल खच्चीकरण केलं किंवा जाहीर पत्रकार परिषदेमध्ये हेटाळणी करणारे उद्गार पत्रकाराबद्दल काढले की मग तो जो संबंधित पत्रकार असतो तो हतोत्साहित होतो. हा अधिकारी ह्या ह्या तर महिला I P S अधिकारी आहेत. सो घटना आधी सांगू, मग तुमच्या लक्षात एव्हाना तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ती घटना बघितली असेल. घटना आहे माढा तालुक्यातल्या कुर्डू गावची. तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचे काही कार्यकर्ते कारण ते तिथे उपस्थित होते म्हणजे त्यांचा काहीतरी संबंध आहे. ते मुरुम उपसा करत होते आणि मुरुम जे आहे, कारण आपल्याकडे साधारणपणे महसूलचा नियम असा आहे की जमिनीच्या विशिष्ट खोलीमध्ये जे काही उत्खनन तुम्ही कराल ती संपत्ती सरकारची आहे, भलेही मालकी तुमची आहे पण जमिनीची त्या खालच्या खनिज संपत्तीची मालकी सरकारची आहे, त्यासाठी तुम्हाला रॉयल्टी भरावी लागते. तर इथे असं काहीतरी होत आहे कुरुड गावामध्ये, माढा तालुक्यातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या, की जे बेकायदेशीर आहे असं समजल्यामुळं पोलीस उपअधीक्षक ज्या I P S officer आहेत अंजना कृष्णा ह्या तिथे अडवणूक करण्यासाठी गेल्या आणि मग त्याचा व्हिडिओ पण आता तुम्ही स्क्रीनवरती बघताय. त्या गेल्यानंतर मग तिथे सगळे उपटसुंब लोक आले आणि त्यांनी त्यांना म्हणजे शेतकरी संघटनेचं वर्जन मी तुम्हाला सांगतो, कारण मी काही प्रत्यक्षात तिथं नाही आहे, पण त्याच्यात तथ्य आहे असं दिसतंय. हे उपटसुंब लोक तिथे आले, त्यांनी ह्या अंजना कृष्णा आणि इतर जे तहसीलदार वगैरे आले होते त्या लोकांच्या गाडीसमोर मुरमाचे थर लावले आणि त्यांची गाडी बाहेर जाणार नाही अशी व्यवस्था केली. वातावरण थोडंसं तणावाचं झालं आणि मग त्यातल्या एका कार्यकर्त्यानं, जे राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे बाबा जगताप, यांनी थेट अजित पवारांना फोन लावून दिला. म्हणजे एक तर त्याची पोच इतकी मोठी आहे किंवा तो कार्यकर्ता इतका महत्त्वाचा अजित पवारांच्या दृष्टीने की त्यांनी मग ह्या अंजना कृष्णांना फोन लावला. अंजना कृष्णाने काय झालं त्यांच्याबरोबर ते जरा तुम्ही ह्या व्हिडिओमधनं बघा आणि मग त्याचं विश्लेषण आपण करूया.
हाँ, तहसीलदार रिक्वेस्ट की ना.
तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ.
तहसीलदार साहेबाचं नाव काय?
मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि अजित पवार जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फ़ोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
चालतं राहू दे.
अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के मुझे हाँ.
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे
दे दो नंबर दे दो.
दोनों मॅडम को कोण है?
पता है सर?
T C M.
अहो, बरोबर आहे तुमचं काय
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं
अरे मैं
त्यांच्याप्रमाणे सांगतो की ते त्यांच्या.
मैं सिर्फ यही बोल रही
उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर,
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है sir, nine double four
आपका नंबर नंबर दे दो ना.
sir, nine double four.
एक Nine double four
Seven two six
seven two six हाँ,
double seven five eight sir. Sir एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
एक एक मिनट, जरा जरा, नहीं नहीं, nine double four seven two six double seven five eight ना?
एक, सर एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना।
नाइन डबल फोर, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six double seven five eight, बराबर है?
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
Hello, हां.
मैं दे रहा हूँ आपको नंबर,
बरं.
नाही, ते घेतला नंबर, करतील तुम्ही सगळे.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हां.
हॅलो.
हाँ हाँ, नहीं तो
का रे?
हाय हाय या.
हाय जर.
आता जेव्हा अजित पवारांना ह्या गोष्टीचा राग आला की त्यांना ओळखलंच नाही अंजना कृष्णाने, मला असं वाटतं की तो संपूर्ण व्हिडिओ जो तुम्ही आत्ता पाहिला तर त्यांनी ओळखलं नाही असं नाही आहे. अंजना कृष्णा अत्यंत रिस्पेक्टिव्हली बोलत आहेत. त्या उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी ओळखलेलं तर आहेच, पण त्यांचं असं म्हणणं आहे, कारण कायदा असा सांगतो की तोंडी सूचनेवरती मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं तरी तो करायचा नसतो, कारण तुम्हाला लिखित लागतं. पुढं काय राज्य सरकार येतात जातात. ही जी प्रशासकीय यंत्रणा ही नियंत निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेमध्ये उत्तरं तुम्हाला द्यायची असतात. मग ह्या अंजली कृष्णा यांना असं वाटलं, अंजनांना, की आपण हे जे काही उपमुख्यमंत्री म्हणतात त्याचा लेखी असायला हवा, आणि म्हणून त्या म्हणाल्या की तुमचा चेहरा दिसत नाही. आणि मग दुसरा व्हिडिओ झाला की ज्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये ह्या अंजना कृष्णांना उपमुख्यमंत्री स्वतःचा चेहरा दाखवत काहीतरी हळू आवाजात बोलतात आणि संदर्भ काय देत आहेत, तर इकडे जे श्री मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईमध्ये सुरू असलेलं आंदोलन आहे त्याचा त्याचा आणि ह्याचा काडीचा तरी संबंध आहे का, असो. आणि मग त्याच्यानंतर झालं असं की शेतकरी संघटनेचं मत आहे की त्याच्यानंतर तिथे उपस्थित असलेले लोक चेकाळले. त्या चेकाळलेल्या लोकांनी तिथे आलेले जे त तलाठी वगैरे होते, जे नियमानुसार कारवाई करायला आले होते, त्यांना बदडलं, उचलून जमिनीवर पटकलं. मी तिथे नाही आहे हे शेतकरी संघटनेचं मत आहे, तेच मी तुम्हाला सांगतो. कारण ह्या संदर्भामध्ये आज सोळा ते सतरा जणांच्या विरोधामध्ये शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. म्हणजे घटना काहीतरी घडलेली आहे, त्या घटनेचा कॉग्निझन्स पण घेतला गेला आहे आणि तो कॉग्निझन्स आता शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा आहे. पण मूळ मुद्दा जे अंजली दमानी आणि वगैरे मंडळी म्हणतात ते बरोबर आहे की मूळ मुद्दा शासकीय कामात तर खुद्द उपमुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केला आहे. शासकीय कामामध्ये ह्या ज्या I P S officer आहेत त्या तर कामच करत होत्या, त्या त्यांना जे लोक अडवायला येत होते त्या काही त्यांचं ऐकत नव्हत्या, त्या सक्षमपणे काम करतायत म्हटल्यानंतर बाबा जगताप आणि मंडळींनी उपमुख्यमंत्र्यांना फोन लावून दिला आणि त्यानंतरचं सगळं महाभारत महाराष्ट्रामध्ये घडलं. डिट्टो चित्रपटामध्ये जसं घडतं उत्तर भारतीय वगैरे तिकडचे सीन, तेच महाराष्ट्रात सुरू आहे. काही लोक आता मला त्यांची नावं सांगायची नाहीत, कारण त्यातनं बऱ्याच कायदेशीर बखेडे उभा राहतील. काही लोक सोज्वळतेचा आव आणतात, प्रत्यक्षामध्ये हेच करत असतात, अधिकाऱ्यांना अशीच दमबाजी होते. काही लोक उघडपणे करतात आणि हे असं पहिल्यांदा व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली की मग त्याची सारवासारव होते. असो, पण राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी असं म्हटले की या ठिकाणी परिस्थिती आणखी बिघडू नये म्हणून अजित पवारांनी हस्तक्षेप केला आणि जर वातावरण चिघळलं असतं तर आणखी अडचणी निर्माण झाल्या असत्या वगैरे, आणि म्हणून ते केलं आहे. उलट अजित पवार यांचा स्वभाव आहे की ते स्ट्रेट फॉरवर्ड बोलतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्यावरती हे सगळं आपण म्हणू की ते त्यांचं असं म्हणणं आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं. पण त्याच्यात प्रश्न असा आहे की अजित पवार जे म्हणतायत की तुम पे ॲक्शन लूंगा, इतनी डेअरिंग है तुम्हारी, मेरा चेहरा तो पहचानते हो ना, असं रागावून जे अजित पवार बोलले, नंतर नंबर मागून घेतला आणि त्यांनी मग ह्या I P S ऑफिसरला फोन केला. आता ह्या कोण आहेत I P S officer? तर ह्या I P S Anjana Krishna मूळच्या केरळच्या त्रिवेंद्रममधल्या, म्हणजे त्रावणकोर, ज्याला जिथे आता पद्मनाभ स्वामीचं मंदिर आहे भलं मोठं, आणि केरळची राजधानी तिरुअनंतपुरम किंवा त्रिवेंद्रम पण म्हण म्हणतात त्याला. दोन हजार तेवीसमध्ये यू पी एस सीची तीनशे पंचावन्नवी रँक उत्तीर्ण करून त्या I P S अधिकारी बनल्यात. सुरुवातीला त्यांना होम केडर म्हणजे त्रिवेंद्रमध्येच एस ए सी पीची जबाबदारी मिळाली होती. त्यानंतर मग त्या महाराष्ट्रात सोलापूर ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. प्रोव्हिजन कालावधीत पंढरपूरमध्ये त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम सुरू केलं आहे आणि अतिशय कडक शिस्तीच्या अधिकारी अशी त्यांची आत्ताची ओळख आहे. करमाळ्यात अवैध व्यवसायाविरोधात कारवाईचा त्यांनी धडाकाच लावला आहे. दोन दिवसापूर्वीच इथे आत्ता जे काही घडलं ते महाराष्ट्र बघतोय. मग मला असा प्रश्न पडला की उपमुख्यमंत्र्याला असा अधिकार आहे का की उपमुख्यमंत्री ह्या संदर्भामध्ये काही वेगळे निर्देश देऊ शकतात? तर मी जरा नियमावली बघितली आणि ही जरा महाराष्ट्राने नीट लक्षात घ्यावी अशी. महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्री पदाला राज्यघटनेमध्ये कोणतेही विशेष अधिकार दिलेले नाहीत, ते कुणालाही सुपरसीड करू शकत नाहीत. उपमुख्यमंत्री हा एक कॅबिनेट मंत्र्याच्या समान दर्जाचा नेता असतो. त्याला मुख्यमंत्री पदावर जाण्याचा अधिकार किंवा स्वतंत्र कार्यकारी अधिकार नाही. तो फक्त मुख्यमंत्र्यांना मदत करण्यासाठी आणि मुख्यमंत्री अनुपस्थित मुख्यमंत्र्याच्या अनुपस्थितीमध्ये कॅबिनेटचं कामकाज पाहण्यासाठी असतो. उपमुख्यमंत्र्याला ज्यावेळी मुख्यमंत्री परदेशात असतो किंवा अनुपस्थित असतो तेव्हा तो कॅबिनेटचा अध्यक्ष म्हणून काम करू शकतो, पण तो स्वतंत्रपणे पोलीस अधिकारी किंवा प्रशासन कर्मचारी यांना आदेश देण्याचा किंवा थेट संपर्क साधण्याचा अधिकारी नसतो. म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कायद्यानुसार थेट पोलीस अधिकाऱ्याला कॉल करून काम थांबवण्याचा अधिकार नाही. असा कोणताही कायदेशीर तरतुदीचा भाग राज्यघटनेमध्ये किंवा कायद्यात नाही. उपमुख्यमंत्री पद हे राजकीय पद असून त्याचे अधिकार मुख्यमंत्री किंवा संबंधित विभागानुसार दिलेले असतात. वेगळं काही नाही आहे की ज्याप्रमाणे अजित पवार हे करू. अर्थात आपल्याकडे काय झालेलं आहे की अगदी आर आर पाटील गृहमंत्री असल्यापासून हे दि बघतोय आपण की आमदारांच्या शिफारशीवरती पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होतात.
मग हे अधिकारी काही मोजके अपवाद वगळता ताटाखालचं मांजर म्हणूनच काम करतात. जे राजकीय नेतृत्वाला हवं आहे त्याच्यापेक्षा पुढं जाण्याची यांची हिंमतच नसते आणि मग जे असे हिंमत दाखवतात त्यांना कुठेतरी एका वेगळ्या गटा बेटावर पाठवून दिलं जातं. जे बेटावर जायला इच्छुक नसतात ते मग हे अधिकारी जे मंत्री म्हणतात ते गपगुमान करतात. हे असे गपगुमान अधिकारी वरिष्ठ पदावरती हळूहळू जात राहतात आणि मग ह्या गपगुमान लोकांची एक मोठी यंत्रणाच राज्यामध्ये कार्यान्वित होते. महाराष्ट्रामध्ये नेमकं असं झालेलं आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाने अनेक वेळेला सांगितलं की पोलीस रिफॉर्मची गरज आहे, पोलिसांना त्यांचं काम करू द्या. जर त्यांनी त्यांचं काम नीट केलं तर महाराष्ट्रात आत्ता जी कायदा आणि सुव्यवस्थेची बिघडलेली स्थिती दिसते तशी परिस्थितीच येणार नाही. पोलीस यंत्रणेचा धाक नाहीच आहे. धाक कुणाला आहे? धाक केवळ सामान्य लोकांना आहे, जे लोक प्रश्न विचारतात त्यांना आहे आणि ज्यांच्याकडं कोणतीही ताकद नाही अशा लोकांना आहे. मग अशा लोकांना थेट जेलमध्ये पाठवण्याची कृतीसुद्धा आधीच्या सरकारांनी केलेली आहे. त्याचा इतिहास पण खूप मोठा आहे. थांबूया आपण इथे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जे वर्तन आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे जरूर मला कळवा.